नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या गोदांड्यावर ना पुरते नवरा कोणाचा येतो, त्यांच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक. आता तुम्ही बोलाल ही गाणं कशाला बोलते लग्नाचं, तर चला तर आज आपण लग्नातील पंक्तीतला मसाले भात कसा करायचा ते पाहूया. त्यापूर्वी याचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी पाव किलो बासमती राईस घेतलेला आहे, तो चार पाच वेळा चांगला धुवून घेतलेला आहे. एक कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे असे तुकडे करून, बीन्स घेतलेले आहेत ते पण असे मी असे तुकडे केलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर, काजू, एक कच्चा बटाटा असे चौकोनी तुकडे केलेले आहेत त्याचे मी, कच्चे हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी घेतलेले आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा धने पावडर घेतलेली आहे, तूप, कढीपत्ता घेतलेला आहे, एक चमचा लाल तिखट मसाला घेतलेला आहे, आलं आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, एक चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे, खडे मसाले घेतले आहेत, त्यामध्ये मी लवंग, दालचिनी, चक्रफूल, तेजपत्ता घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर लग्नातील पंक्तीतला मसाले भात करायला सुरुवात करूया. इकडे मी कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. मग त्याच्यामध्ये आपण आता जिरं आणि मोहरी घालून घ्यायची आहे. मग असं चमच्याच्या साहाय्याने परतवून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी आपली चांगली तडतडलेली आहे. मग त्याच्यामध्ये आपण आता खडे मसाले घालून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. मग काजू आणि शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. परत चमच्याच्या साहाय्याने आपल्याला एक ते दोन मिनिटं हे मंद आचेवर परतवून घ्यायचं आहे. काजू आणि शेंगदाण्याला थोडासा लालसर कलर आला पाहिजे म्हणून हे परतवून घ्यायचं एक ते दोन मिनिटं. मग त्याच्यामध्ये आपण आता कांदा घालून घेणार आहोत. मग आलं आणि मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे. परत हे एक ते दोन मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. मी इकडे गॅस मंद आचेवरच ठेवलेला आहे. मग त्याच्यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊ. लाल तिखट मसाला, हळद घालून घ्यायची आहे, धने पावडर घालून घ्यायचा आहे, किचन किंग मसाला घालून घ्यायचा, गरम मसाला घालून घ्यायचा आहे. मग हे परत एक ते दोन मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे.
बघू शकता तुम्ही, एक ते दोन मिनिटं चांगलं परतवून झालेलं आहे आपलं. आपण आता ह्याच्यामध्ये भाज्या घालून घेणार आहोत. कच्चा बटाटा घालून घ्यायचा आहे, मग बीन्स घालून घ्यायचे आहेत, मग हिरवे वाटाणे घालून घ्यायचे आहेत, गाजर घालून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या ह्याच्यामध्ये घालू शकता. मग असं चमच्याच्या साहाय्याने परतवून घ्यायचं आहे चांगलं एक ते दोन मिनिटं. मसाला लागला पाहिजे त्याला चांगला. मग त्याच्यामध्ये आपण आता बासमती तांदूळ घालून घेणार आहोत. तुमच्याकडे जर बासमती तांदूळ नसेल तर तुम्ही दुसरा पण तांदूळ वापरू शकता. मग परत चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं, परतवून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण आता पाणी घालून घेणार आहोत. मी इकडे पाव किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे, त्याच्यासाठी मी दीड कप पाण्याचा वापर केलेला आहे इकडे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, मग कोथिंबीर घालून घ्यायची, तूप घालून घ्यायचं आहे. मग परत चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे थोडं. मग कुकरचं झाकण लावून ह्याला दोन शिट्ट्या काढायच्या आहेत आपल्याला. बघू शकता तुम्ही. चला तर आपण आता कुकरचं झाकण खोलूया. आपला भात तयार झाला आहे काय बघूया. हा हा काय मस्त भात आपला तयार झालेला आहे, मसाले भात. काय सुगंध येत आहे. आपण आता त्याच्यावर साजूक तूप घालून घेऊया थोडं. मग चमच्याच्या साहाय्याने बघूया आपला भात तयार झालेला आहे का. मस्तपैकी आपला भात तयार झालेला आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कमेंटमेंटमध्ये नक्की सांगा मला कसा कसा झाला आहे तो. आपला मसाले भात तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. माझी ही लग्नातील पंक्तीतला मसाले भात ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपी माझ्या चॅनेलवर तुम्हाला पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.